नमस्कार, मी कुलदीप रमेश निंबाळकर, मुक्काम पोस्ट सणसर, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. यावर्षी आपण सृजन आयोजित दुर्गराज किल्ला बांधणी स्पर्धेनिमित्त किल्ला तोरण्याची प्रतिकृती बनवलेली आहे. तरी मी आपणाला या किल्ल्याची संपूर्ण माहिती देतो. किल्ले तोरणा. तोरणा किल्ला हा समुद्रसपाटीपासून 4603 फूट उंचीवरती असून या किल्ल्याचे नाव तोरणा का पडले? तर या किल्ला शिवाजी महाराजांनी ज्यावेळेस स्वराज्याची स्थापना करण्याची सुरुवात केली त्यावेळेस घेतलेला हा पहिला किल्ला. त्यामुळे हा किल्ला घेऊन शिवाजी महाराजांनी स्वराज्याचे तोरण बांधले असे म्हटले जाते. प्रत्यक्षात काही इतिहासकारांचे म्हणणे असे आहे की या किल्ल्यावरती तोरण जातीची झाडे जास्त असल्यामुळे या किल्ल्याला तोरणा किल्ला असे म्हटले जाते. तर मित्रांनो, तोरणा हा किल्ला गिरिदुर्ग प्रकारातील असून पुण्यापासून 60 किलोमीटर अंतरावरती आहे. पुण्यापासून 60 किलोमीटर अंतरावरती हा किल्ला वेल्हे गावाच्या नजीक आहे. सुरुवातीला आपण याची चढाई करताना आपणास खडी चढाई करून जावे लागते. खडी चढाई करून गेल्यानंतरनं आपणाला सुरुवातीला लागते ते बिनीद्वार. बिनीद्वारापासून आपण तसेच सरळ वरती गेल्यानंतरनं आपल्याला रेलिंगच्या साह्याने वरती जावे लागते. रेलिंगच्या साह्याने वर गेल्यानंतर आपणाला कोटीद्वार लागते. कोटीद्वार हे गायमुखी प्रकाराचे असून त्यातून आपण आतमध्ये गेल्यानंतर सुरुवातीला आपणास दोन रस्ते लागतात. त्यातील एका बाजूने आपण आल्यानंतर आपल्याला सुरुवातीला देवीचे मंदिर आणि पिण्याचे पाण्याचे टाके किंवा तळे लागते. तसेच आपण तिथून पुढे गेल्यानंतर आपणास वाडा, वाड्याचे अवशेष आणि मंदिरावरील सुस्थितीत असलेले मेंगाई देवीचे मंदिर आणि तोरणेश्वर महादेवाचे मंदिर लागते. त्याच महादेवाच्या मंदिराच्या शेजारी आपणास वीरगळ आणि सतीशिळा लागतात. तसेच सतीशिळा तिथून आपण पुढे गेलो की आपणास एक टाके लागते. टाक्याच्या पलीकडंच अजून दुसरे एक टाके आपणास दिसते, त्यास महार टाके असे म्हणतात. पासून आपण पुढे आल्यानंतर आपणास कोकण दरवाजा लागतो. कोकण दरवाजा हा देखील गायमुखी आकाराचा असून दरवाजा उतरल्यानंतर तसेच आपण पुढे चालत जातो. थोडे उतरल्यानंतर आपणास जो लागतो तो हत्तीमाळ बुरुज. हत्तीमाळ बुरुज हा भक्कम स्थितीत असून तो त्यातून आपणास पुढे निघण्यास भुयारी मार्ग आहे. हत्तीमाळ बुरुजाच्या जवळूनच आपण पुढे आल्यानंतर आपणास चार टाके लागते. चार टाक्याच्या दुसऱ्या बाजूस आपणास वेताळ आणि तसेच पुढे चालत आल्यानंतर आपणास भगत दरवाजा लागतो. भगत दरवाजा आणि चार टाके याच्यामधून आपणास राजगडकडे जाण्यास मार्ग आहे. तसेच आपण भगत दरवाजापासून पुढे आल्यानंतर आपणास विविध इमारती आढळून येतात. त्यात दारूखाना असेल व तसेच इतर इमारती आहेत. तसेच थोडे पुढे चालत आल्यानंतर आपणास वंकजाई दरवाजा लागतो. हा दरवाजा देखील भक्कम स्थितीत आहे.
वंकजाई दरवाजापासून आपण पुढे आल्यानंतर आपणास घोडजीन खांब लागतो. घोडजीन खांबाच्या समोरच आपणास बुदला आढळून येतो. बुदल्यापासून आपण जसे जसे पुढे येऊ तसं आपणास कापूर लेणं, कापूर लेण्यापासूनच आपणाला वरती विशाळा, विशाळ्यापासून खाली आलं की आपणास चित्ता दरवाजा आढळून येतो. चित्ता दरवाजाच्या बाजूने आपण पुढे आल्यानंतर आपणास भक्कम अशी तटबंदी आढळून येते. त्या तटबंदीच्या बाजूने आपण पुढे आल्यानंतर आपणास घोडजीन टोक दिसून येते. त्याच तटबंदीच्या बाजूने आपण पुढे गेल्यानंतर आपणास कापूर टाकं आढळून येतं. कापूर टाक्याच्या बाजूलाच आपणास गंगाजाईचे मंदिर दिसून येते. त्या मंदिराच्या बाजूने पुढे गेल्यास आपणाला एक भक्कम असा बुरुज दिसून येतो, त्याला रळतोंडीचा बुरुज असे म्हणतात. त्या बुरुजाच्या बाजूने आपण पुढे गेल्यानंतर पुन्हा आपण भगतद्वाराकडे जातो. किल्ल्याच्या बालेकिल्ल्याकडे जाताना कोटीद्वारातून आतमध्ये गेल्यानंतर आपणास जे देवीचं मंदिर आणि पिण्याचे पाण्याचे टाके आढळते, त्याच्याच बाजूने हनुमान बुरुज, हनुमान बुरुजाच्या बाजूच्या तटबंदीवरून आपण जसे जसे पुढे चालत जाऊ तसे आपणाला झुंजारमाची नजरेस येते. झुंजारमाचीला उतरण्यासाठी आपणास एक अवघड असा शिडीचा मार्ग आहे. त्या मार्गातून खाली उतरल्यानंतर आपण उतरल्यानंतर आपण जसे जसे पुढे जाऊ तसे आपणास एक गुप्तद्वार आढळून येते. ते गुप्तद्वार अलीकडेच इतिहासकारांनी आणि काही गडप्रेमींनी शोधून काढले आहे. त्या गुप्तद्वाराच्या आतल्या बाजूने जसे जसे आपण खाली उतरू तसेच आपणास पाण्याचे टाके, पुरंदरकडे जाण्याचा मार्ग आणि पाण्याचे टाके आढळून येते. त्याच पाण्याच्या टाक्याच्या बाजूला असणाऱ्या तटबंदीवरून आपण जसे जसे पुढे जाऊ तसे आपणास झुंजार बुरुज दिसून येतो. हा बुरुज अतिशय भक्कम असून या बुरुजाला दुसरा एक चिलखती बुरुज आहे. हा किल्ला 11व्या शतकात शिवपंथाचे अनुयायांनी बांधला असावा. तसेच सन 1646मध्ये छत्रपती शिवरायांनी हा किल्ला वयाच्या 16व्या वर्षी प्रथम घेतला व स्वराज्याचे तोरण बांधले. तसेच या किल्ल्याचा प्रचंड विस्तार पाहून शिवाजी महाराजांनी या किल्ल्याचे नाव प्रचंडगड असे ठेवले. या किल्ल्याच्या डागडुजीचे काम चालू केले. काम चालू असतानाच कोटी दरवाजाच्या मागील बाजूस खोदकाम करतेवेळी तेथे गुप्तधन सापडले. त्या धनाचा वापर करून शिवाजी महाराजांनी हा किल्ला डागडुजी करून पूर्ण केला. तसेच बाजूलाच असणाऱ्या मुरुंब देवाच्या डोंगरावरील राजगड हा देखील या धनाचा वापर करून भक्कम स्थितीत बांधून घेतला.